नमस्कार, मी आहे Priyanka Vispute, owner of the Saptashrungi Creations, jewellers and social media influencer. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी महेश्वरी साडीचा अत्यंत पारंपरिक असा प्रकार दाखवणार आहे. महेश्वरी साडीमध्ये एक जो प्रकार आहे, एक बॉर्डर छोटी, एक बॉर्डर मोठी आणि आतमधला जो पॅटर्न आहे, जी बुटी आहे ती आहे फ्लावर बुटी. हा खूप जुन्या काळापासून तसाच्या तसा ठसा चालत आलेला सुंदर असा महेश्वरीचा प्रकार आहे. याच्यातले जे कलर असतात ते नेमके असतात, पण असतात मात्र जे जे आधीपासून बनवले जात आहेत. आणि असा सुरेख प्रकार घेऊन मी आज आलेली आहे. या प्रत्येक साडीची जी प्राइस आहे ती तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त 4000, all over India shipping free आहे आणि अत्यंत सुंदर या साड्या आहेत. दोन प्रकार आहेत, एक तर मी वेअर केलेला आणि एका प्रकाराविषयी आपण बोलूया साडीच्या हा प्रकार संपल्याच्या नंतर. तर जाऊयात आपण आजच्या मी जो वेअर केलेला आहे तो रंग आहे राणी. सगळ्यात पहिले आपण याची बॉर्डर बघू, कारण बॉर्डरचा जो प्रकार आहे ना तो खूपच पारंपरिक आहे. म्हणजे अतिशय सुंदर, नाजूक आणि उत्तम अशी बॉर्डर आहे आणि अत्यंत सुंदर असा छान याचा फ्लावर बुट्टा आहे. साडीची प्राइस तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त ती म्हणजे सुंदरपैकी 4000. पेस्टल सी ग्रीन कलर आहे. हा जो रंग आहे तो खूप डिफरंट आहे. उघडा एकदा तुमचं वॉर्डरोब आणि बघा त्याच्यामध्ये आहे का कलर, नक्कीच नसणार, कारण साडीचा रंग हा अक्षरशः सुंदर आहे. म्हणजे खरोखर महेश्वरी मधले जे कॉम्बिनेशन्स येतात ना ते one of the best most beautiful combinations आहेत, जे अत्यंत सुरेख आहेत. साडी दिसताना खूप छान दिसती आहे. All over India shipping free आहे. सुंदर असं ब्लाऊज आहे, ब्लू कलर आहे आणि अगदी सुंदर याचा पदर आहे, तो म्हणजे मेहरून असा रेड कलरचा. साडी दिसताना इतकी सुंदर आहे खरोखर. अशा ज्या साड्या आहेत त्या महेश्वरी मधल्या आपल्याकडे नक्की असाव्या, ज्या अगदी सुंदर अशा दिसणाऱ्या आहेत आणि खरोखर अगदी छान असा रिच याचा पदर आहे. लुक जे आहे ते खूप सुंदर आहे. साडी दिसताना ही खूप बेस्ट आहे आणि छान असं कॉन्ट्रास्ट याचं ब्लाऊज आहे. सुंदर असा ऑफ व्हाईट कलर आहे. ऍक्च्युली हा जो रंग आहे ना तो असा off white with light white beige colour ज्याला आपण म्हणतो ना तो कलर आहे, पण रंग मात्र खूप सुंदर आहे. हलकीशी वाळू हातातनं निघून जाते पांढऱ्या रंगाची आणि दिसताना ती जशी चमकते ना तशी चमक आहे साडीला. आणि लिटरली याचं जे कॉम्बिनेशन आहे म्हणजे महेश्वरी मधलं हे कॉम्बिनेशन म्हणजे खूप सुंदर. कोणत्याही मोठ्या पदावर तुम्ही असाल, तुम्हाला तुमच्या साड्यांच्या कलेक्शन बद्दल खूप कन्फ्यूज असतं की मी एक्झॅक्टली कशी साडी वेअर करू, त्यावेळेस ही जी साडी आहे ना ती खूप सुंदर आहे. आणि पदरामध्येही हलकासा गोल्डनपणा दिलेला आहे, रंग सुंदर आहे. प्राइस आहे 4000. रंगात रंग इतके रंग असतात, म्हणजे मी जसा डायमंडचा आणि क्रिस्टलचा सेट वेअर केला ना एक्झॅक्टली त्यामधला हा पॅस्टल शेड आहे, पण आहे कोणता हे मला एक्झॅक्टली आता आठवत नाहीये. डोळ्याने जसा दिसतोय ना हा एक्झॅक्टली तसा शेड आहे. म्हणजे आजच्या व्लॉग मधले सगळे रंग तुम्हाला प्रेमात टाकणारे, अगदी प्रेमात टाकणारे.
असे रंग आपल्या वॉर्डरोबमध्ये नक्की असायला हवे, जे सुंदर आणि सुरेख दिसणारे असावे. शेवटपर्यंत भरीव आहे, रनिंग असं ब्लाऊज आहे. हे जे कॉम्बिनेशन आहे ना, ते मला वाटतं फक्त महेश्वरीमध्ये मी आतापर्यंत बघितलंय आणि जेव्हा जेव्हा मी ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघितलंय त्यावेळी त्याचा जो लुक आहे तो एवढा भारी वाटत नाही जेवढा याच्यामध्ये हा भारी वाटतो. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि साडी दिसतानाही खूप छान आहे. साडी दिसतानाही खूप छान आहे. लुक जे आहे साडीचं ते अतिशय उत्तम आहे. खरं तर याचे काठ इतके सुंदर आहेत, इतके छान आहेत आणि लुक जे आहे याचं ते अतिशय छान, युनिक आणि सुंदर आहे. परफेक्ट असं कलेक्शन आहे, अतिशय परफेक्ट. शेवटपर्यंत भरीव आहे आणि लुक जे आहे ते बेस्ट आहे. मोराच्या पंखांमध्ये जेवढ्या सुंदर छटा असतात ना, त्या सगळ्या छटा या साडीमध्ये वापरलेल्या आहे आणि म्हणूनच ही जी साडी आहे ती अगदी सुंदर आहे. साडीची प्राइस, साडीचा रंग आणि साडीचं कॉम्बिनेशन हे तुमच्या वॉर्डरोबमध्ये आत्तापर्यंत तरी नसेल याची मला गॅरंटी आहे. खरोखर अतिशय सुरेख साडी आहे. अशी एखादी तरी साडी आपल्या वॉर्डरोबमध्ये आपल्या जवळ हक्काची नक्की असावी, जी इतक्या सगळ्या रंगांनी मिळून बनलेली आहे आणि सुंदर असं रॉयल ब्लू टचचं ब्लाऊज आहे. त्यानंतरची जी साडी आहे ती आहे सेम पहिल्या साड्यांसारखी, काहीच फरक नाहीये. बॉर्डर सेम, पदर सेम, वरचे आणि खालचे काठ सेम, पण याच्यामधला जो पूर्ण भाग आहे तो प्लेन आहे आणि याच्यावर त्यामुळे साडीची जी किंमत आहे ती अगदी 800 ने कमी होऊन 3350 झालेली आहे, 3350. सुंदर अशी साडी आहे, अगदी छान. आता माझ्याकडे याच्यामध्ये जेवढे, कारण चार्ट बनतो एक, त्या चार्टमध्ये मला असं वाटलं की आजच्या चार्टमध्ये हे कलर येणं खूप महत्वाचं होतं आणि म्हणून हा जो सुंदर कलर आहे लेमन येल्लो विथ फिरोजी, हा सुंदर कलर आहे. फक्त बुटी नाहीये, पूर्ण साडी ही सेम आहे आणि छान असं प्लेन ब्लाऊज आहे. मी वेअर केलेला रंग आणि हा रंग काहीच फरक नाहीये, दोन्ही सेम आहेत, पण मी वेअर केलेल्या रंगावरती बुटी आहेत आणि या साडीवरती मात्र बुटी नाही. साडी दिसतानाही प्रत्यक्षामध्ये खूपच सुंदर आहे. छान असा लाइनिंगचा पदर देण्यात आलेला आहे. खालचे आणि वरचे जे काठ आहेत ते सुंदर आहेत आणि साडीचा जो फ्लो आहे म्हणजे खरोखर ह्या साड्यांना बघून असं वाटतं की सगळ्यात साड्यांमध्ये सगळ्यात डिफिकल्ट वस्तू तुम्हाला वाटत असेल ते म्हणजे मिऱ्या बसवणं आणि पदर बसवणं, पण महेश्वरी साड्यांमध्ये तीच एक जी गोष्ट आहे ती सगळ्यात सोपी होते, कारण साडीचा फ्लो हा इतका सुरेख बसतो. शेवटपर्यंत भरीव आहे, रनिंग असं ब्लाऊज आहे. महेश्वरी मधला सगळ्यात छान आणि सगळ्यात जास्त डिमांडेड रंग तो म्हणजे हा असा पिवळा रंग जो मी कधी बघितलाच नाही, खरंच मी कधी बघितला नाही आणि असाच हा रंग आहे. आणि साडीचं जे लुक आहे ते खूप सुंदर आहे आणि खरोखर उत्तम ही साडी आहे. साडी दिसताना खूप छान दिसते आहे आणि ऑल ओव्हर म्हणजे blush pink colour with yellow colour हे जे दोघं जे कॉम्बिनेशन्स आहेत ना ते सोबत खूप सुंदर दिसत आहे आणि साडी ही अतिशय छान आहे. उत्तम कलेक्शन आहे. ब्लश पिंक कलरचं ब्लाऊज आहे. असा आता आजचा व्लॉग. I hope की असा जो व्लॉग आहे तो नक्कीच तुम्हाला आवडला असेल. साडी तुमच्याकडे 5 ते 6 दिवसात येऊन जाईल. थोडा दिवस कधी जास्त लागले तर प्लीज समजून घ्या, कारण कधी कधी आम्ही स्पेशली तुमच्यासाठी या साड्या बनवून सुद्धा देतो. सो नक्कीच I hope तुम्ही समजून घ्याल. कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल नाही, तुम्ही कसंही ऑनलाईन पेमेंट करू शकतात. हे 3 नंबर आहेत, या तीनही नंबरपैकी कोणत्याही एका नंबरवरती तुम्हाला आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट पाठवायचा, तुमची साडी बुक करायची आणि तुमच्या घरी घरपोच येईल. तर लवकरच भेटू आपण पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you so much.